नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
मेहकर एकूण आवक आली एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय पाच हजार तीनशे रुपये, सर्वाधिक दर भेटलाय सहा हजार दोनशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय सहा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे काटोल. काटोलमध्ये एकूण आवक आली दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वाधिक दर भेटलाय सहा हजार दोनशे त्र्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय सहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मोर्शी. एकूण आवक सातशे तीस तीन क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. एकूण आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मंगरुळपीर. एकूण आवक दोनशे एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वाधिक दर सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. एकूण आवक दोनशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वाधिक दर सहा हजार चारशे पाच, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे दोन रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. एकूण आवक सहाशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वाधिक दर सहा हजार चारशे बारा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मानोरा. एकूण आवक एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार अठ्ठ्याण्णव, सर्वाधिक दर सहा हजार चारशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. एकूण आवक एकशे सहा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार चारशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे मुरुम. एकूण आवक तीनशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे एक्कावन्न, सर्वाधिक दर सहा हजार चारशे एक्कावन्न, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे नऊ रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. एकूण आवक तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार चारशे सत्तर, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पस्तीस. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. एकूण आवक चारशे दहा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे तीस, सर्वाधिक दर सहा हजार चारशे सत्तर, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार. एकूण आवक तीनशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वाधिक दर सहा हजार चारशे ऐंशी, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. एकूण आवक एक हजार चारशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे पंधरा, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे वाशिम. एकूण आवक पाच हजार आठशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे सत्तर, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे कारंजा. एकूण आवक एक हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे पंच्याण्णव रुपये, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे ऐंशी, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. एकूण आवक दोनशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे एक, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. एकूण आवक तीन हजार तीनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे तीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. एकूण आवक एक हजार नऊशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे लातूर. एकूण आवक दोन हजार एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, सर्वाधिक दर सहा हजार सातशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे दुधनी. एकूण आवक सातशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वाधिक दर सहा हजार सातशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार साठ. पुढील बाजार समिती आहे जालना. एकूण आवक सहाशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, सर्वाधिक दर सहा हजार सातशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे. पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे सांगली. एकूण आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार रुपये, सर्वाधिक दर नऊ हजार रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला आहे आठ हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा तुम व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.